गणेश साळे साहेब, तुमच्या जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत की अट्रॉसिटी प्रकरणात सुगा किंवा गणेश मॅनेज किंवा काय जे प्रकरण असेल ते काय नेमकं वास्तव परिस्थिती काय, नेमकं काय घडलं होतं, नेमकं तुम्हाला कुठे नेलं, कोण कोण होतं आणि काय घडलं?
आता सांगायचं झालं तर कसं माहिती आहे का, ज्यावेळेस मारकडवाडीत आपल्या मातंग समाजावर अन्याय झाला ते त्यावेळेस आपण नातेपुते पोलीस स्टेशनला नोंद केली अट्रॉसिटीची, गुन्हा दाखल झाला. मग त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी मला नानासाहेबांचा कॉल आला, नानासाहेब रणदिवेंचा कॉल आला की गणेश तू कुठं आहे? मी म्हणलं ना घरी आहे, पण घरी नातेपुतेला ये. नात्यापुतेला आल्याच्या नंतर मला त्यांनी सांगितलं की असं बाबा तुझी फसवणूक केली, तुला असं तुला असं तिथं समाजाला तोंडाला घातलंय, बऱ्याच गोष्टी अशा म्हणजे त्यांनी मला सांगितलं की बाबा तुझ्या अन्याय तू सगळे मोर घालते, त्यांनी यांची राजकारणाची पोळी बाजून त्याच्यात काय राजकारण होतं हे काय मला समजलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला त्यांनी पुन्हा बंगल्यावर बी नेलं होतं की बाबा ह्या गोष्टीचं मॅनेजमेंट करू आणि कुठे सिटी 18 सिटी आहे म्हणून असं तू सांगून दे किंवा कुठं तर काय काही तुझं कारण म्हणून आडवं लाव, असं मला त्यांनी सांगितलं होतं.
कोण कोण लोक होते तुम्हाला नेणारी? तुम्हाला नेणारी लोक कोण कोण होती?
आणि मला नेणारे लोक एक माऊली खिलारे, माऊली दादा खिलारे आणि ना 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 नानासाहेब रणदिवे आणि कशी तो ते बंटी पत्रकार आणि मग त्याच्यात एक संतोषभाऊ खंडागळे होता, अशी बरीच अशी 5-6 जण होती. आणि त्याच्या आदल्या दिवशी मोहन मारकड, मोहन सोपान मारकड आणि लक्ष्मण सीताराम मारकड आणि अमित अण्णा वाघमोडे पाटील यांनी मला बोलवून तिथं लक्ष्मी मारकडच्या त्या पायथ्याला माझी म्हणजे मला बैठकीत मला सांगितलं की बाबा हे असं कर तसं कर म्हणून कुठे आहे म्हणून तुझ्या तुझ्या पद्धतीने तू कर आणि याच्यातनं आम्हाला बाहेर काढ, तुला आम्ही एवढे एवढे पैसे देऊ. आणि नानासाहेबाला आमचं बोलणं झालेलं आहे की 5 लाखाचं आमची डील झालेली आहे.
5 लाख रुपयाला तुमची?
हा, 5 लाख रुपये नानासाहेबांनी ह्या प्रकरणात मॅनेजमेंट करायसाठी मला दाबण्यासाठी घेतलं होतं.
नानासाहेब म्हणजे कोण? नानासाहेब
नानासाहेब रणदिवे, नानासाहेब रणदिवे नातेपुतेचे आहेत ते. त्यांनी 5 लाख रुपये त्यांचं डील झालेले आहे. त्याच्यात मी मला म्हटलं, नानासाहेब म्हटलं होतं की तुला मी थोडंफार देतो, त्याच्यात ह्याच्यात काय तू तुझ्या पद्धतीनं काय ह्या 18 सीटला काय कुठं लावायचं ते लाव म्हणली. तर मला त्यांनी बंगल्यापर्यंत नेलं की बाबा असं कर तसं कर म्हणून बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या. आणि आता ह्यांनीच माझ्या पुन्हा कोर्ट आरोप केला की मी म्हटलो की कोर्टात ह्यांनी काय माग केलं की की मला माहीत नाही, पण ह्यांनी जी काय हस्तक्षेप केलं असेल किंवा काय केलं असेल ही ह्यांची पोळी भाजण्यासाठी केलेलं आहे. आणि ह्याच्यात ज्यावेळेस मी समाजाचा आहे आणि मी समाजाचा राहणार आहे, कारण समाज माझ्या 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 मागं आहे, मी समाजाच्या मागं आहे, ही पहिल्यापासून माहिती आहे. त्यामुळं मला मी सांगितलं आता की नाही ती सगळी वास्तव परिस्थिती आहे आणि माझ्या जे आरोप झाले ते सगळं खोटं आहे. हे नानासाहेब रणदेवांनी सगळं जाणून बुजून खोटं माझ्यावर आरोप केलेला आहे. आणि याला सगळ्यात म्हणजे कारणीभूत नानासाहेब रणदिवे आहे, नातेपुते या नानासाहेब रणदिवेचे याला कारणीभूत सगळीकडे आहे. तेच मला नानासाहेब रणदिवेचा फोन आला की सकाळच्या की बाबा तू नातेपुतेला ये, आपल्याला चेअरमनच्या बंगल्यावर जायचं आहे. आणि मला चेअरमनच्या बंगल्यावर बी घेऊन गेले होते तिथं. बाबा त्यांनी मला एवढं पण सांगितलं, मी म्हणलं कशासाठी जायचं, तर ते म्हणले बाबा ते चेअरमनच्या बंगल्यावर आरोपी येऊन सगळे लोक यायला लागलेत, तर तिथं चेअरमनच्या समोर तू सांग की बाबा अट्रॉसिटी गुन्हा खोटा आहे आणि तुला काय होणार नाही आणि तुला बी 4 रुपये आम्ही मिळवून देईल. म्हणजे असं ह्यांनी जे केलं, जे सगळं राजकारणात केलं, हे नानासाहेबांनी सांगितलं होतं मला बी. त्याच्यात हे होऊन मला बी काय समजलं नाही. मी अशा पद्धतीने मी तिथे गेलतो त्यांच्या, म्हणजे मला एवढं. तसेच मला पैशाचं आमिष दाखवून नानासाहेब रणदिवेंनी उत्तमराव जानकरांच्या हे उत्तमराव सांगण्यावरून, उत्तमराव जानकर चेअरमनच्या सांगण्यावरून की नानासाहेब रणदिवेंनी समाजाला बदनाम करण्याचं काम केल्यामुळं माझ्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर मग मी त्यांना विरोध केला. त्याचं माझ्या यांनी खोटा आरोप यांनी आता टाकले तर की मी एक समाजाचा एक चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजाचा आहे, मी माझा समाज आहे, त्यामुळे मी कुठलंही असं करणार नाही. यांनी मला जाणून बुजून मला एक आमिष दावून माझ्या यांनी एक खोटा आरोप टाकला आहे. ते सगळं ह्याचं सगळं षडयंत्र नानासाहेब रणदिवेंचं आहे आज सगळं आणि आमदार उत्तमराव जानकराचं हे आहे, त्यांच्या सांगण्यावरून हे सगळं चाललंय सगळं.